नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक चमत्कारी वेलीबाबत सांगणार आहोत. ही वेल इतकी चमत्कारी आणि शक्तिशाली आहे, यामध्ये इतके रहस्य लपलेले आहेत ज्याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. तर मित्रांनो, ह्या वेलीचा उपयोग करून आपण आपल्या घरामध्ये सदैव धन, सुख, समृद्धी, संपत्ती ह्याचा लाभ घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या कनक वेलीचा आपल्याला कशा प्रकारे प्रयोग करायचा आहे आणि आपल्याला धन संपत्ती कशी प्राप्त करायची आहे. तर मित्रांनो, ज्या शुक्रवारी पुनर्वसू नक्षत्र येईल त्या शुक्रवारी सकाळी स्नान करून सूर्योदयापूर्वी आपण थोडेसे तांब्यामध्ये पाणी, थोडीशी अक्षत आणि एक अगरबत्ती घेऊन या कनकवेलीच्या जवळ जा आणि कनकवेलीजवळ गेल्यानंतर ह्याला एकदा नमस्कार करा आणि एक प्रदक्षिणा घालून आपण जे पाणी आणले आहे ते ह्याच्या मुळीमध्ये टाका आणि त्यानंतर ह्याला अक्षता अर्पित करा आणि तिथे अगरबत्ती लावा आणि दोन्ही हात जोडून आपल्या कार्यामध्ये सिद्धी प्राप्त करण्यासाठी प्रार्थना करा आणि त्या वेलीजवळ म्हणा, हे महाशक्ती वेली मी तुम्हाला थोड्या वेळात नेणार आहे, तरी माझ्यासोबत येऊन माझे कार्य सिद्ध करा. अशा प्रकारे प्रार्थना करून आपण घरी या आणि त्यानंतर 2 तासाने जाऊन आपण ह्या वेलीजवळ गेल्यानंतर पुन्हा एकदा नमन करा, पुन्हा एकदा आपल्या कार्यसिद्धीसाठी प्रार्थना करा आणि ह्या वेलीला उपटून ह्याचे मूळ आपण घरी घेऊन या. आपल्याला उत्तरेकडे तोंड करून ह्याचे मूळ उपटायचे आहे, तर या वेलीला उपटून याचे मूळ घ्या आणि बाकी वेली तिथेच फेकून द्या. आणि ही मूळ घेऊन घरी आल्यानंतर आपण ज्या जागी आपली पूजास्थान आहे त्या जागी प्रथम आपण शुद्ध आसनावर बसून आपल्यासमोर एक पाट मांडून त्यावर लाल वस्त्र टाका आणि त्यावर ही मूळ ठेवून पंचोपचारी पूजा करा, लाल फुलं अर्पित करा आणि त्यानंतर ह्या मंत्राचे आपण 11 माळा जाप करा, म्हणजे ही मूळ सिद्ध होईल. यानंतर या मुळीला लाल कपड्यामध्ये बांधून आपण जिथे धन ठेवतो तिथे ठेवा, आपली तिजोरी जिथे असेल तिथे ठेवा किंवा आपला जर काही व्यवसाय असेल तर त्या व्यवसायात आपण जिथे पैसा ठेवतो, जिथे आपला गल्ला आहे त्या गल्ल्यामध्ये ठेवा किंवा आपण घरामध्ये ठेवू इच्छित असाल तर आपल्या घराचा जो मेन दरवाजा असतो त्या ठिकाणी वर लटकून ठेवा. म्हणजे ह्या वेलीच्या कारणाने आपल्याला सर्व प्रकारचे धन, सुख, संपत्ती प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये कितीही वर्षानुवर्षे चालित आलेली दरिद्री असेल तर तीसुद्धा दूर होईल आणि आपल्याला महालक्ष्मी आणि विष्णुदेवाच्या कृपेने सर्व प्रकारचे धन, सुख, संपत्ती, समाधान, ऐश्वर्य सगळं काही प्राप्त होईल. तर मित्रांनो, ह्या कनक वेलीमध्ये खूप शक्ती सामावलेली आहे. ह्याचा उपयोग करा आणि निश्चितच आपल्या जीवनाला आनंदी करा. तर मित्रांनो, ह्या वेलीचा पूर्ण फायदा घ्या, ह्याचा लाभ घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.